तुम्ही सुद्धा जर रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. रेशन कार्डवरती या ठिकाणी 100 रुपयामध्ये 5 वस्तूंचा संच दिला. अंतर्गत जे काही anandacha shidha ही जी काही योजना होती यामध्ये 100 रुपयामध्ये रवा, चणाडाळ, साखर आणि तेल अशा पद्धतीचे प्रति किलो प्रमाणात या ठिकाणी 5 वस्तूंचा जे काही समावेश आहे ते केला जात होता. काही वेळेस पोहेसुद्धा दिले जात होते. तर ही जी काही अन्न व नागरिक पुरवठा विभागाच्या माध्यमातून ही जी काही योजना आहे ती सुरू होती, तर ती योजना जी आहे ती आता बंद करण्यात आलेली आहे अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून जे काही मोठमोठे सण आहेत जसे की या ठिकाणी दिवाळी असेल, गौरी गणपती असेल किंवा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, अशा पद्धतीचे जे काही मोठमोठे सण आहेत किंवा या ठिकाणी होळी पाडवा असेल, अशा पद्धतीच्या सणानिमित्त हा जो काही 100 रुपयामध्ये anandacha shidha दिला जात होता. 100 रुपयामध्ये एकूण 5 प्रकारच्या वस्तूचा संच मिळत असल्यामुळे ही जी काही योजना आहे ती कमी काळामध्ये लोकप्रिय ठरली होती. अशा पद्धतीची ही जी काही anandacha shidha योजना होती या ठिकाणी सुरू होती. तर ही 1,63,00,000 राज्यातील लाभार्थी anandacha shidha योजनेचा लाभ घेत होते आणि या योजनेचा लाभ जे आहे ते प्रत्यक्ष 1,63,00,000 लाभार्थ्यांना मिळत होता. तर ही जी काही योजना आहे ती आता राज्य सरकारच्या माध्यमातून बंद करण्यात आलेली आहे अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो रेशन कार्ड धारकांसाठी नवीन अपडेट होती. तर आता यापुढे तुम्हाला जे काही anandacha shidha असेल ते मिळणार नाही अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे रेशन कार्ड धारकांसाठी. तर या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून अवश्य कळवा. अपडेट्स रेशन कार्ड संदर्भातील जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.